ज्या राज्यामध्ये मंत्र्यांची मुलगीच सुरक्षित नाहीये त्या राज्यात इतर मुलींचं काय, असा सवाल जो आहे तो विरोधकांकडून केला जातोय. खरं तर केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीच्या बाबतीत छेडछाडीची घटना घडली आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या ज्या काही महिला आहेत किंवा तरुणी आहेत यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आलेला आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रात वेगवेगळ्या घटना घडत आहेत जेथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवरती आलेला आहे आणि विशेषतः महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न हा कळीचा मुद्दा बनलेला आहे. एकूणच याच पार्श्वभूमीवरती आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये अशा अनेक छेडछाडीच्या घटना घडतात. आत्ताच हा मुद्दा महत्त्वाचा झाला तो म्हणजे रक्षा खडसे यांच्या मुलीच्या बाबतीत ही घटना घडली की एका मंत्र्यांची मुलगी असुरक्षित आहे, त्यामुळे त्या घटनेची बातमी झाली, त्यामुळे हे सगळं संपूर्ण प्रकरण पुढे आलं. मात्र राज्यात अशा अनेक घटना अनेक महिलांच्या बाबतीत, तरुणींच्या बाबतीत वारंवार घडत असते. मात्र अशा वेळेस काही तरुणी किंवा जे महिला आहेत त्या पुढे येत नाहीयेत, त्यांची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचत नाहीये. मात्र याच पार्श्वभूमीवर आजचा हा व्हिडिओ असणार आहे की एकंदरीतच महिला सुरक्षेसाठी नेमकं काय बदल अ, करणं गरजेचं आहे किंवा सरकारने काय अ, कठोर कारवाई करण्याची गरज आहे, याच पार्श्वभूमीवर आजचा व्हिडिओ आहे. आपल्या या व्हिडिओमध्ये आज सामाजिक आणि राजकीय जीवनात काम करणाऱ्या काही महिला आहेत जे आपले मत BAKHARLive सोबत त्यांनी अ, व्यक्त केलेले आहेत.
ताई, जी घटना घडली त्यानंतर आपली काय नेमकी प्रतिक्रिया आहे?
आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांच्या मुलींसोबत आणि तिच्या मैत्रिणींसोबत जो काही प्रकार घडला, खरं तर अतिशय निंदनीय गोष्ट आहे ही. कुठलीही मुलगी असो, आज भारत देशामधली किंवा महाराष्ट्रामधली कुठलीही मुलगी असो, मग ती मंत्र्यांची असो किंवा नॉर्मल आपल्या सा सर्वसामान्य घरातली असो, कुठल्याही मुलीबद्दल अशा प्रकार घडणे हे खरंच निंदनीय आहे. आणि अशा सगळ्या प्रकार घडू नये म्हणून आपले सरकार, माननीय देवेंद्रजी फडणवीस आपले मुख्यमंत्री, ह्या सगळ्या गोष्टींकडे अतिशय बारकाईने लक्ष देऊन आहेत आणि ठोस पावले देखील त्या ठिकाणी उचलण्यात आलेली आहेत. जे काही आरोपी आहेत त्यांना कडक शासन लवकरात लवकर होईल यासाठी देखील अतिशय ठोस पावले उचलण्यात आलेली आहेत.
मॅडम, एकंदरीतच हे जे काही घटना घडतात अशा फक्त मंत्र्यांच्याच बाबतीत नाही तर सर्वसामान्यांच्या बाबतीत पण आहेत. मात्र कुठेतरी अब्रू जाईल किंवा बदनामी होईल या अनुषंगाने ते पुढे येत नाहीत. अशांसाठी काय आव्हान?
नक्कीच आम्ही आत्ताच आयुक्तांना एक पत्र देणार आहोत पुणे शहर महिला आघाडीच्या वतीने की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ए सी पी ऑफिसमध्ये एक वेगळ्या हेल्प डेस्क असावी आणि तिथे कंपल्सरी महिला कॉन्स्टेबलच असावी आणि एक हेल्पलाईन देखील त्यांनी जारी करावी. जे फोन्स येतील ते कंपल्सरी महिला कॉन्स्टेबलनीच त्या ठिकाणी अटेंड करावे अशी ती हेल्पलाईन असावी, जेणेकरून काय होईल की कुठलीही महिला तक्रार करायला घाबरणार नाही किंवा जी आबरूची वगैरे ज्या महिलांना काळजी असेल त्या सगळ्या सगळ्या गोष्टी तिथल्या तिथे सॉल्व्ह होतील. आणि मला असं वाटतं अशी तक्रार जास्तीत जास्त येऊन त्यावरती अंमलबजावणी करणं आपल्या सरकारला एकंदरीतच सोपं जाईल. त्यामुळे एक वेगळी हेल्पलाईन आणि एक वेगळा डेस्कची मागणी आम्ही त्या ठिकाणी आयुक्तांकडे करणार आहोत. मी माननीय उप माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस देखील ह्यांना हे पत्र दिलेलं आहे आणि ते देखील लवकरात लवकर ह्या सगळ्या गोष्टींवरती कारवाई करण्याचं त्यांनी नमूद केलं.
महिलांच्या सुरक्षेसंदर्भात अ, काही कायदे अंमलात आणावेत असं वाटतंय शक्ती कायदा?
शंभर टक्के शक्ती कायद्यासारखा कायदा पण हा हवाच आहे आणि त्याच्या त्याची देखील अंमलबजावणी लवकरात लवकर होणार आहे. शिवाय अनेक एस ओ पीज त्या ठिकाणी आम्ही मध्यंतरी I T कंपन्यांवरती, मध्यंतरी त्या मुलीवरती तो जो जो काही मर्डर झाला त्याच्या संदर्भात देखील आम्ही आयुक्तांना पत्र दिलं होतं. अनेक एस ओ पीज त्यांनी आम्ही त्या त्यांना त्या ठिकाणी दिले आणि त्यांनी देखील सगळ्या गोष्टी मान्य करत त्याची अंमलबजावणी देखील केली. शिवाय शाळांमध्ये जे काही बलात्काराचे प्रकार घडतात, छोट्या छोट्या मुलींवरती जे काही अन्यायाचे प्रकार घडतात, त्या निमित्ताने देखील आम्ही काही एस ओ पीज दिल्या आणि ते देखील आयुक्तांनी मान्य केलं आणि त्याची अंमलबजावणी देखील झाली आहे. आणि आताचा जो काही प्रकार घडला आहे तर नक्कीच बसेसची सेवा जी काही आहे तिथे सुरक्षा रक्षक ठेवणे, प्रत्येक बसमध्ये सी सी टी व्ही असणे आणि अशा अनेक गोष्टी जे स्क्रॅपमध्ये बसेस आहेत त्या लवकरात लवकर स्क्रॅपमध्ये टाकणे, कुठलीही बस विनाकारण त्या ठिकाणी उभी करणे, अशा सगळ्या गोष्टी लवकरात लवकर मोडीत काढाव्यात हीच आमची सगळ्यांचीच मागणी आहे.
वारंवार अशा काही घटना घडतात ज्याच्याने महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती येत आहे. कुठेतरी मग गृह खात्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतं असं वाटत नाही?
नाही, नक्कीच काही महिला, आपण जसं म्हणालो, काही महिला घाबरतात. याआधीही अशा गोष्टी होत नव्हत्या का? तर होत होत्या, पण महिला पुढे यायला घाबरतात. आता महिला पुढे येत आहेत, कुठेतरी ही सरकारचीच आहे की त्यांना एक सरकारवरती विश्वास वाटतो आणि म्हणूनच ते पुढे येतात आणि आपली कंप्लेंट त्या ठिकाणी दर्ज करतायत. ह्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करून त्यांना कडक शासन कसं करणे, या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर थांबवणे, महिलांवरती अन्याय हे अति कमीत कमी आपण कसं काय थांबवू शकतो यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करत आहोत. आपलं सरकार ह्या सगळ्या गोष्टींसाठी कटिबद्ध आहे आणि महिलांनी पुढे यावं यासाठी आपण नक्कीच तरतूद करतोय, उपाययोजना करतोय आणि अशा सगळ्या घटना मोडीस काढण्याचा हा सरकारचा नक्कीच प्रयत्न आहे.
भाजपच्या खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या रक्षा खडसे यांच्याच मुलीला आता टवाळखोरांनी जी आहे ती छेड काढलेली आहे आणि त्यासाठी न्याय मागण्यासाठी रक्षा खडसेंना पोलीस स्टेशनला जाऊन बसावं लागतंय. आपण बघतोय की राज्यभरामध्ये महिला असुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आहे. नुकतंच स्वारगेटचं प्रकरण शांत होत नाही तोपर्यंत अशा पद्धतीची घटना समोर आलेली आहे. योगेश कदम सांगत होते की महिलेने आरडाओरडा केला नाही, कोणीतरी म्हणतंय की पैशाचा व्यवहार झालेला होता, कोणी म्हणतंय की संमतीने या गोष्टी झालेल्या होत्या. म्हणजे मुली ज्या काही आवाज उठवतात तो आवाज दाबण्याचाही प्रयत्न काही जणांकडून होतो. मला वाटतंय की आता एकनाथ खडसे जे अनेक वर्ष मंत्री होते त्यांची ती नात आहे, रक्षा खडसे तर आता भाजपच्या केंद्रीय राज्यमंत्री आहेत आणि त्यांना सुद्धा त्यांच्या मुलीसाठी जो आहे तो न्याय मागायची वेळ येते. जर भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांच्या घरातली मुलगी सुरक्षित नाही तर सर्वसामान्यांच्या घरातली मुलगी कधी सुरक्षित होणार आहे? पोलीस प्रशासन नेमकं काय करते? पोलिसांचा गुन्हेगारांवरचा वचक पूर्णपणे कमी झालेला आहे आणि गृहमंत्र्यांनी आता तरी शक्ती कायदा जो आहे त्याची अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. आपल्या इथं अनेक कायदे आहेत, कडक आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी पोलिसांकडून होत नाही. त्यासाठी आता तरी आदेश द्या आणि आता तरी महिलांची जी काही संवेदनशील प्रकरणं आहेत त्यात बरळणं सगळ्यांनी आता थांबवावं. या आरोपीला तातडीनं अटक झाली पाहिजे. मंत्र्यांच्या घरची मुलगी असेल किंवा सर्वसामान्यांची घरची मुलगी असेल, कायदा सगळ्यांना समान आहे आणि त्या कायद्याची अंमलबजावणी जी आहे ती प्रत्येक प्रकरणात पोलिसांनी करणं गरजेचं आहे.
त्यावेळेस छेडछाडीच्या काही घटना घडतात, त्याच्यानंतर त्या घटनांचं पुढे काय होतं? पोलिसांकडे तक्रार जाते, पण त्यानंतर काय होतं हे कुणालाच माहित नाही.
हे खरंय तुमचं की त्या तक्रारी झाल्यानंतर कधी त्या मुलीवर घराकडनं दबाव येतो, कधी बाहेरनं दबाव येतो, कधी कोर्टाला किंवा त्यांच्या प्रश्नांना मुली घाबरतात आणि अशा वेळेस तो दोन कदम मागे जातात. परंतु त्याच्यामध्ये पोलिसांनी आणि महिला पोलिसांनी जर त्याच्यामध्ये जास्त चांगल्या प्रकारे एन्क्वायरी केली, मुलीला धीर दिला तर ती हिंमत करून सगळ्या गोष्टी सांगू शकेल आणि तिच्यावर जो अन्याय झालाय त्या राक्षसाला शिक्षा होईल. या हिशोबाने पोलीस यंत्रणा पण अशीच राबली पाहिजे की ती जशी तिच्या आई बापांबरोबर बोलू शकते तशी महिला पोलिसांबरोबर तिला बोलण्यासाठी एक हिंमत लागते. तर ते जर त्यांनी वातावरण पोषक निर्माण केलं तर महिला सरळ आपल्यावर झालेले अत्याचार सांगतील ना.
अशा वेळी अ, अ, समाजामध्ये अब्रू जाईल या भीतीने कुटुंब मागे सारतात असं वाटतं.
शंभर टक्के असं होतं. घरातले लोक प्रेशराईज करतात, तुझं लग्न होणार आहे, तुझं लग्न कसं होईल, आपली बदनामी होईल, आपल्या आजूबाजूची लोक तुझ्याकडे कसं बघतील, हे सगळं प्रेशर आणल्यावर ती मुलगी घाबरते. जर आईनेच जर हिंमत दिली ना, चल तू लढ, मी आहे तुझ्या मागं, बघू कोण काय करतंय, तेव्हा ती मुलगी सांगेल की हा माझ्यावर अन्याय झाला, हा माझ्यावर अत्याचार झाला. आईनी ही हिंमत दिली पाहिजे. आई बहिणी सगळ्या एकत्रित उभ्या राहायला पाहिजे तिच्या मागं आणि समाजही. बघा, विषय असा आहे की आजच्या तारखेला महाराष्ट्र महिलांसाठी सुरक्षित नाहीये. मी माननीय देवेंद्र भाऊ आणि गृहराज्यमंत्र्यांना विनंती करीन की आता तरी फिकीर करा या बाबतीत, मुलींच्या बाबतीत. म्हणजे रक्षा खडसे केंद्रीय मंत्री आहेत, केंद्रीय मंत्री खासदार असताना आणि तिच्याबरोबर सिक्युरिटी पोलीस असतानाही त्या मुलीला छेडछाड केली जाते, त्रास दिला जातो, पोलिसांना धक्का दिला जातो. म्हणजे एवढं आपलं महाराष्ट्र असुरक्षित झालंय आणि तरी तुम्ही रामराज्य चाललंय असं दाखवताय. चुकीचं आहे ना. आज कुणाची म्हणजे आज त्या एवढ्या मोठ्या त्या डायरेक्ट देवाभाऊंना फोन केला, आमच्यासारख्या सामान्य नागरिकांनी कुठे जायचं? आमच्या मुली जर सकाळी कामाला गेल्या, संध्याकाळी सातला परत नाही आल्या, काही काळजी वाटली तर आम्ही कुणाला फोन करायचा? मग देवाभाऊंनी त्यांचा फोन सगळीकडे कॉमन करावा, आम्ही सगळे फोन लावून त्यांच्याकडे तक्रार करू की आमच्या मुलीवर अत्याचार होतात. कारण का एवढ्या मोठ्या नेत्याची मुलगी सुरक्षित नाही तर आमच्या मुली बाळींचं काय? हा मी सरकारला प्रश्न करू इच्छिते की काय चाललंय काय महाराष्ट्रात? गृह खातं झोपलंय का काय?
काय आहे का आपली?
हे बघा, आम्ही कित्येक वेळेस म्हणत होतो, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी बलात्काराचा चौरंगा केला होता, पण तुम्ही त्याला सरकारी हे असं तसं करता येणार नाही, तर तुम्ही चौरंगा पण कडक शिक्षा तर करा. कधी होतीच कशी हिंमत? ही नीच प्रवृत्ती कुठंतरी कुचलली पाहिजे ना. हिंमत कशी होती यांची मुलींना हात लावणं, मुलींना छेडणं, मुलींच्या कपड्यावर कमेंट्स करणं, लाज वाटत नाही? म्हणजे आई बापांनी घरातनं निघताना मुलांना सांगितलं पाहिजे की आपण आपली बहीण बघतो तसं बघितलं पाहिजे. पण ही वृत्ती का वाढत चालली? कारण का शिक्षाच नाहीये ना, कडक शिक्षा नाही, त्यामुळे ते बिंदास झालेले आहेत. त्यांना सगळं बिंदास करायला मिळतंय. बलात्कार असो, अत्याचार असो, छेडछाड असो, कॉलेज, शाळा, सगळीकडे मुलींना अब्युज करणं, कॉर्पोरेट सिटीमध्ये मुलींना कामाच्या ठिकाणी त्रास देणं. शिक्षा कडक केली पाहिजे सरकारने, कोणता तरी निर्णय घेतला पाहिजे, दहशत बसली पाहिजे अशा नालायक लोकांवर.
शक्ती कायदा आणावा यासाठी.
शक्ती कायदा त्यांनी आणलेला ना, पण लागू कुठे झाला अजून? नुसता फायलीमध्ये गुंडाळून ठेवलेला आहे. कुठे शक्ती कायदा कुठं दिसतोय तुम्हाला? नुसतं सरकार यायच्या वेळेस शक्ती कायदा, शक्ती कायदा, दिल्लीमध्ये तो रेप झाला, निर्भया प्रकरण, त्याच्यानंतर शक्ती का शक्ती कायदा दिसतोय का भाऊ तुम्हाला? तुम्ही प्रेस आले, तुम्ही सांगा का नाही आणत आहेत?
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.